नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज मी तुम्हाला करून दाखवणार आहे मस्त अशी ओल्या तुरीच्या दाण्याची आमटी. चला तर मग व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. बघू शकता तुम्ही, इथे मी तुरीचे दाणे घेतलेले आहे. हे दाणे मी सर्व शेंगांपासून सोलून घेतलेले आहे. अशा प्रकारे इथे आता आपल्याला तवा गरम करून घ्यायचा आहे आणि त्यावर दाणे घालून घ्यायचे आहे. इथे आता आपल्याला दाण्याच्या आमटीसाठी मस्त असे दाणे भाजून घ्यायचे आहे. मस्त अशी मी लो टू मीडियम गॅसवर छान असे खमंग ही दाणे भाजून घेणार आहे. तुम्ही याच ठिकाणी ओल्या दाण्याची केली तरी चालेल, पण ओल्या दाण्याची इतकी छान लागत नाही, भाजलेल्या दाण्याची छान अशी आमटी लागते. इथे आता आपल्याला मस्त असे दाणे भाजून घ्यायचे आहे. बघू शकता तुम्ही, मस्त असे दाण्यांना डाग पडेपर्यंत आपल्याला हे दाणे भाजून घ्यायचे आहे. इथे मी आता एका डिशमध्ये काढून घेणार आहे. त्यानंतर यामध्ये आता आपल्याला 4 ते 5 हिरवी मिरच्या मस्त अशा भाजून घ्यायच्या आहे आणि 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहे. लसूण मस्त खूप सारा वापरायचा आहे, छान अशी लागते आमटी. नंतर यावर थोडंसं तेल घालून मस्त असे मी इथे लसूण आणि मिरची छान अशी भाजून घेणार आहे. त्यानंतर इथे आता आपल्याला दाणे मस्त असे थंड करून घ्यायचे आहे आणि मिरची सुद्धा छान अशी थंड करून घ्यायची आहे. त्यानंतर इथे आता आपण सर्वात आधी मिरचीचं वाटण करून घेणार आहोत. लसूण मिरची एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायची आहे. त्यामध्ये मी आता थोडीशी कोथिंबीर घालून घेणार आहे आणि थोडंसं जिरं घालून घेणार आहे चमचाभर, आणि याचं आपल्याला छान असं वाटण करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर आलं आवडत असेल तर आलं सुद्धा घालू शकता. बघू शकता तुम्ही, इथे मी मस्त असं वाटण करून घेतलेलं आहे. हे वाटण मी एका डिशमध्ये काढून घेणार आहे आणि याच भांड्यामध्ये आता आपल्याला तुरीचे दाणे सुद्धा वाटून घ्यायचे आहे. इथे मी आता सर्व दाणे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलेले आहे. त्यानंतर यामध्ये पाव कप पाणी घालून मस्त असं आपल्याला जाडसर असं वाटण करून घ्यायचं आहे. खूप जास्त आपल्याला इथे जाड सुद्धा नको आणि खूप जास्त अशी बारीक पेस्ट सुद्धा नको, अशा पद्धतीने आपल्याला छान अशी मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. खूप जास्त जर तुम्ही इथे बारीक केलं तर अगदी पिठल्यासारखी आपली भाजी बनवून तयार होते. त्यासाठी हलकसं जाडसरच ठेवायचं आहे. त्यानंतर मी इथे फोडणीला एक पळी तेल छान असं गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये आता आपल्याला सर्वात आधी फोडणीला एक छोटा चमचा मोहरी घालून घ्यायची आहे आणि एक छोटा चमचा जिरे घालून घ्यायचे आहे आणि अगदी पाव चमचा यामध्ये मी हिंग घालून घेणार आहे.
जिरे मोहरी आपले छान असे तडतडून झाले की त्यामध्ये तयार करून घेतलेलं वाटण घालून घ्यायचं आहे. वाटण आपल्याला इथे मस्त असं फ्राय करून घ्यायचं आहे लो टू मीडियम गॅसवर. इथे मी गॅस कमी करून मस्त असं आपलं वाटण फ्राय करून घेणार आहे. वाटण इथे आता आपल्याला छान असं फ्राय करायचं आहे, म्हणजे भाजीला चव सुद्धा छान येते. बघू शकता तुम्ही, इथे माझं वाटण छान असं फ्राय करून झालेलं आहे. त्यानंतर यामध्ये पाव चमचा हळद घालून घ्यायची आहे आणि 1 चमचा भरून मी इथे धने पावडर घालून घेणार आहे. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतेही मसाले यामध्ये घालू शकता किंवा लाल तिखट सुद्धा घालू शकता हिरवी मिरचीच्या ऐवजी. त्यानंतर यामध्ये मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं वाटण यामध्ये घालून घ्यायचं आहे. वाटण घालून आपल्याला हे सर्व मस्त असं फ्राय करून घ्यायचं आहे 2 मिनिटं. इथे आता माझं वाटण छान असं फ्राय करून झालेलं आहे. त्यानंतर यामध्ये आता आपल्याला मिक्सरमध्ये पाणी घालून ते पाणी यामध्ये घालून घ्यायचं आहे. इथे आता आपल्याला मात्र गरमच पाणी वापरायचं आहे. गरम पाण्यामुळे छानही चव येते भाजीला. इथे मी 1 ते 1.5 ग्लास गरम पाणी करून घेतलेलं होतं, ते पाणी यामध्ये घालून घेणार आहे. इथे तुम्हाला कितपत पातळ आमटी हवी आहे तितपत तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. ही आमटी नंतर आता जरी पातळ वाटत असेल तर नंतर ती घट्टच होते. इथे मी 1.5 ग्लास पाणी घालून घेणार आहे आणि आमटीला मस्त अशी उकळी काढून घेणार आहे. सर्वात शेवटी यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. मीठ घालून झालं की मस्त अशी आपल्याला उकळी काढून घ्यायची आहे आमटीला. बघू शकता तुम्ही, आपल्या आमटीला मस्त अशी इथे उकळी आलेली आहे. अशाच पद्धतीने मी इथे 2 ते 3 मिनिटं मस्त अशी भाजी शिजवून घेणार आहे. इथे आता आपल्याला गॅस थोडासा कमी करायचा आहे आणि मस्त अशी आमटी उकडून घ्यायची आहे कमी गॅसवर. तुम्ही जर इथे मोठाच गॅस ठेवला शेवटपर्यंत तर आपल्या भाजीला छान असा रंग येत नाही. बघू शकता तुम्ही, इथे आपल्या आमटीला मस्त असा रंग आलेला आहे. चवीला सुद्धा अप्रतिम झालेली आहे. तुम्ही तुमच्या घरी ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा. हिवाळ्यात आमटी भाकरी छान अशी लागते. तुम्ही ही आमटी भातासोबत, पोळीसोबत, भाकरीसोबत कशासोबतही खाऊ शकता. तुम्हाला जर माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि कमेंट करून नक्की सांगा कशी झाली तर रेसिपी. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया आपल्या मस्त अशा नवीन व्हिडिओमध्ये.
पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.